मराठी पत्रकार परिषद नांदेड जिल्हा उपाध्यक्षपदी ज्येष्ठ पत्रकार ओमप्रकाश पत्रे यांची निवड. अर्धापूर तालुका मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष ओमप्रकाश पत्रे यांची मराठी पत्रकार परिषदेच्या नांदेड जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. नांदेड जिल्हा मराठी पत्रकार परिषदेचे जिल्हाध्यक्ष संतोष पांडागळे, विभागीय पत्रकार अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष विजय जोशी, पत्रकार परिषदेचे विभागीय अध्यक्ष प्रकाश कांबळे, डिजिटल मीडियाचे नांदेड जिल्हाध्यक्ष मुजीब शेख, पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती समन्वयक रवी संगनवार, जिल्हा सरचिटणीस अनुराग पवळे आदींच्या उपस्थितीत नांदेड जिल्हा मराठी पत्रकार परिषदेच्या जिल्हा उपाध्यक्षपदी ओमप्रकाश पत्रे यांची निवडचं नियुक्तीपत्र देऊन अभिनंदन करण्यात आले. यावेळी अर्धापूर तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष फिरदोस हुसेनी, राजेश्वर देशमुख, अजित गट्टानी आदी उपस्थित होते. नांदेड जिल्हा मराठी पत्रकार परिषद जिल्हा उपाध्यक्षपदी ओमप्रकाश पत्रे यांची निवड झाल्याबद्दल मनःपूर्वक अभिनंदन आणि पुढील कार्यासाठी हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अर्धापूर तालुका मराठी पत्रकार उपाध्यक्ष विवेक चिंचडवाड, सचिव संजय पाटील इंगोले मालेगावकर, सदस्य नागोराव वाघमारे, सदस्य सखाराम क्षीरसागर, सदस्य अरविंद पांचाळ, सदस्य गंगाधर सोनटक्के, सदस्य गंगाधर कदम देगावकर व इतर पदाधिकारी, मराठी पत्रकार संघ अर्धापूर तालुका इत्यादी उपस्थित होते. DSP news live Nanded प्रतिनिधी गंगाधर कदम देगावकर.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.